इचलकरंजीत जल्लोष, पेढे वाटप आणि फटाके फोडून कोल्हापूर सर्किट बेंचच्या मंजुरीचे स्वागत. दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचच्या मंजुरीची अधिकृत अधिसूचना जाहीर होताच संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात आनंदाचे वातावरण पसरले. विशेषतः इचलकरंजीतील वकिलांसाठी हा क्षण ऐतिहासिक ठरला. त्यांनी मोठ्या उत्साहात फटाके फोडून आणि पेढे वाटून हा आनंद साजरा केला. स्थानिक बार असोसिएशनने या निमित्ताने एकत्र येऊन जल्लोष व्यक्त केला. या निर्णयामुळे कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांची दीर्घकाळाची प्रतीक्षा संपली आहे. यापुढे मुंबईला न जाता थेट कोल्हापुरातच न्यायालयीन कामे पार पडणार असल्याने वेळ, खर्च आणि श्रम यांची मोठी बचत होणार आहे. बार असोसिएशनचे अध्यक्ष यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले की, ही केवळ न्यायिक सुविधा नाही, तर पश्चिम महाराष्ट्रातील कायद्याच्या क्षेत्राला मिळालेला महत्त्वाचा टप्पा आहे. त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींचे आभार मानले. या यशामागे इचलकरंजी बार कौन्सिलचे अडतीस वर्षाचे सातत्यपूर्ण प्रयत्न आणि ॲडव्होकेट जमादार व माजी अध्यक्ष संजय गजबी यांचे मार्गदर्शन निर्णायक ठरल्याचे त्यांनी नमूद केले. दिनांक अठरा ऑगस्टपासून सर्किट बेंचचे कामकाज सुरू होणार असून हा दिवस पश्चिम महाराष्ट्राच्या न्यायिक इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदवला जाईल. M S fifty one news करिता मुबारक शेख.
कोल्हापूर येथे माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे बेंच होण्यासाठी गेली अडतीस वर्षे या सातत्याने लढा सुरू आहे. या लढ्यामध्ये इचलकरंजीचा सहभाग हा सुद्धा खूप मोठा होता. ज्या वेळेला आंदोलन सुरू होतं त्यावेळेला पंचावन्न दिवसापर्यंत न्यायालयीन कामकाजापासून अलिप्त होण्याचा निर्णय घेतला होता सिनियर ॲडव्होकेट जमादार साहेब, त्यानंतर त्यावेळेचे अध्यक्ष माननीय संजय गजबी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळेला पंचावन्न दिवस आम्ही आंदोलन केलं होतं. त्यामध्ये इचलकरंजीचा सहभाग मोठा होता. आणि आता जे कोल्हापूरमध्ये अठरा तारखेला न्याय महान न्याय न्यायदानाचे जे काम सुरू होणार आहे उच्च न्यायालयाच्या खंडपीठाचं, त्या त्यासाठी आम्ही इचलकरंजी बार असोसिएशनच्या वतीने सर्वोच्च न्यायालयाचे माननीय मुख्य न्यायाधीश श्री गवई साहेब, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री आराध्य साहेब व महाराष्ट्र सरकार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सो, अजित पवार साहेब या व सर्व सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आम्ही सर्वांचे आम्ही अत्यंत ऋणी आहोत.
या खंडपीठ लढ्यामध्ये प्रामुख्याने बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य एक विवेकानंद घाडगे साहेब यांचं आम्हाला सातत्यानं मार्गदर्शन होतं आणि आम्हाला मोलाचं सहकार्य होतं. त्या सर्वांचे आम्ही अत्यंत ऋणी आहोत. या मुंबई कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचे जे बेंच सुरू झाले आहे त्यामुळे जे सर्व लिटिगंट्स आहेत, म्हणजे पक्षकार आहेत, वकील मंडळी आहेत, इथून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, पश्चिम महाराष्ट्रातून मुंबई येथे जाऊन हायकोर्टमध्ये काम करणे, न्याय न्यायालयीन कामकाज करणे हे पक्षकारांनाही परवडणार नव्हतं. त्यामुळं न्यायालय न्यायालयीन पक्षकारांची, वकिलांची आणि ही जी सोय संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातल्या पक्षकारांची झालेली आहे व नागरिकांची झालेली आहे, त्यासाठी आम्ही माननीय सर्वोच्च न्यायालय सो, माननीय मुख्य न्यायाधीश व महाराष्ट्र सरकारचे अत्यंत ऋणी आहोत.